कराड तालुक्यातील घोणशी ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी डॉक्टर शशिकांत वायदंडे यांची बिनविरोध निवड झाल्याबद्दल कराड उत्तरचे आमदार बाळासाहेब पाटील यांनी त्यांचे अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या. कराड तालुक्यातील उंब्रज येथील भीमकुंती हा पारंपरिक उत्सव श्रावण महिन्याच्या शेवटच्या सोमवारी मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. श्रावण महिना सुरू झाल्याने या उत्सवाच्या तयारीची लगबग सुरू झाली आहे. भीमसेन उत्सव मंडळाच्या कार्यकर्त्यांनी सोमवारी बैलगाडीतून भीमकुंती बनवण्यासाठी लागणारी वारुळाची माती भीम मंडपात आणली. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत 5,20,560 ऑनलाईन अर्ज भरले गेले. त्यापैकी 4,42,887 अर्जांना मंजुरी देण्यात आली आहे. सातारा जिल्ह्याने या योजनेत चांगलेच काम केले आहे, असे पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी सांगितले. जिल्हाधिकारी कार्यालयातील परिषद सभागृहात आढावा बैठकीत ते बोलत होते. या बैठकीला जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन, पोलीस अधीक्षक समीर शेख व इतर अधिकारी उपस्थित होते. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 4 या रस्त्यावर खड्डे पडले आहेत. या खड्ड्यांमुळे अपघात होण्याची शक्यता आहे. येत्या 15 ऑगस्टपर्यंत सर्व खड्डे बुजवावेत, असे निर्देश पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाला दिले. पाटण तालुक्यातील चाफळ परिसरातील खरीप हंगामातील पिकांचे पावसाने चांगलेच नुकसान झाले आहे. पिकाच्या उगवणीबरोबरच त्याच्या वाढीवरही पावसाचा विपरीत परिणाम झाला आहे. दमदार पावसामुळे शेतात पाणी साचून पिके कुजू लागली आहेत. सततच्या पावसामुळे शेतातील सर्व पिके पिवळी पडून कुजू लागल्याने शेतकऱ्यांसमोर नवीन संकट उभे राहिले आहे. पाटण रोटरी क्लब, कोयना एज्युकेशन सोसायटीचे माने देशमुख विद्यालय, सुलोचनाबाई पाटणकर कन्याशाळा आणि बाळासाहेब देसाई महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने नाथाची बाग येथील माळरानावर विद्यार्थ्यांकडून सीडबॉल टाकण्यात आले. कोयना एज्युकेशन सोसायटीच्या विविध शाळांमध्ये दुर्मिळ आणि वनऔषधी वनस्पतींच्या बियांची साठवणूक करण्यात आली होती. त्या बियाचे सीडबॉल तयार करण्यात आले. कराड येथील इनरव्हील क्लबने सामाजिक बांधिलकी जोपासत वृत्तपत्र विक्रेत्यांना मदतीचा हात दिला. पावसापासून संरक्षण होण्यासाठी विक्रेत्यांना क्लबकडून रेनकोट भेट देण्यात आले. क्लबच्या या उपक्रमामुळे वृत्तपत्र विक्रेत्यांनी समाधान व्यक्त केले.
केळोली गावात लोकवस्तीमध्ये घुसून बिबट्याने शेळीवर हल्ला चढवला. यामध्ये शेळीचा मृत्यू झाला. या घटनेने ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. सध्या सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे वाईचा पश्चिम भाग झोडपून काढला आहे. या पावसामुळे धोम आणि बलकवडी धरणे तुडुंब भरली आहेत. पाऊस काही थांबायचे नाव घेत नसल्याने शेतामध्ये पाणी साचले आहे. फळभाज्या, भाजीपाल्यांसह खरिपातील सोयाबीन, घेवडा आणि वाटाणा आदी पिके कुजण्याच्या मार्गावर आहेत. भाजीपाला कुजू लागल्याने शेतकरी अडचणीत आला आहे. महाबळेश्वरमध्ये 2 दिवसापासून पावसाचा जोर पुन्हा वाढला आहे. त्यामुळे पुन्हा दरडी कोसळणे व पडझडीच्या घटना सुरू झाल्या आहेत. या पावसाने धारदेव राज्यमार्गावर पुन्हा दरड कोसळून मोठे दगड रस्त्यावर आले आहेत. या पावसामुळे महाबळेश्वरपासून 17 किलोमीटर अंतरावर धारदेव राज्यमार्गावर चौथ्यांदा दरड कोसळून मुख्य रस्त्यावरील वाहतूक ठप्प झाली आहे. लोकसभेत झालेला पराभव आता विधानसभेतही दिसू लागल्याने महायुतीतील नेत्यांना लाडक्या बहिणींची आठवण झाली आहे, अशी टीका माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण यांनी केली. मागील 15 ते 20 दिवसापासून उंब्रजसह परिसरात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे उंब्रज पाटण राज्यमार्गाची अक्षरशः चाळण झाली आहे. या खड्ड्यातून प्रवास करताना जीव मुठीत घेऊन नागरिक प्रवास करत आहेत. तरी याकडे प्रशासनाने लक्ष द्यावे अशी नागरिकांकडून मागणी होत आहे. खटाव माणच्या जनतेच्या मनात परिवर्तनाचा नारा आहे. या परिवर्तनाच्या लढाईत मला तुमचे आशीर्वाद पाहिजेत. गेल्या 15 वर्षात लोकप्रतिनिधींनी पहिल्या फळीतील कार्यकर्ते बाजूला करण्याचे काम केले. आत्ताचे आमदार हे अवघ्या 3 महिन्याचे धनी आहेत. मागच्या वेळी आमचं ठरलंय म्हणून माझी उमेदवारी ठरूनही ऐनवेळी सर्वांच्या आग्रहाखातर माघार घेतली, पण यावेळी निवडणूक लढणार आणि जिंकणारही, असा विश्वास जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अनिल देसाई यांनी दहिवडी येथील कार्यकर्ता संवाद मेळाव्यात बोलून दाखवला. खटाव तालुका क्रीडा संकुलाचा प्रश्न शासन स्तरावर लवकरच मार्गी लागणार असून अपूर्ण काम पूर्ण करून हुतात्मा क्रीडा संकुल वडूजमध्ये लवकरात लवकर क्रीडा स्पर्धा होतील, अशी ग्वाही जिल्हा क्रीडा अधिकारी नितीन तारळेकर यांनी दिली.
कोरेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीला नवीन दिशा देण्याचे काम नवीन संचालक मंडळ करत असून शेतकरी हितासाठी बाजार समिती कायम काम करीत राहील. बाजार समितीचा राज्य पातळीवर गौरव होतो ही बाब अभिमानास्पद आहे. जनावरांचा बाजार पुन्हा नव्याने सुरू करून शेतकऱ्यांना न्याय देण्याचे काम केल्याचे आमदार शशिकांत शिंदे यांनी सांगितले. कोरेगाव येथे बाजार समितीच्या वतीने सुरू केलेल्या जनावरे बाजारांचा शुभारंभ प्रसंगी ते बोलत होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली महायुती सरकारने माता भगिनींसाठी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. महिलांना आर्थिक आधार मिळावा म्हणून ही योजना राबवण्यात येत आहे. कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील एकही पात्र महिला यापासून वंचित राहू नये यासाठी खबरदारी घेतली असून कोरेगाव तालुक्यात योजनेच्या पहिल्या याद्याला मंजुरी देण्यात आली आहे. 50,908 महिलांना राखी पौर्णिमेला 15,27,24,000 रुपये मिळणार असल्याचे नामदार महेश शिंदे यांनी सांगितले. जलसंपदा विभाग सातारा येथील स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक पदावर फलटण तालुक्यातील आसू येथील समीक्षा संपत गाडे यांची नियुक्ती करण्यात आली. समीक्षा संपत गाडे हिने सामान्य शेतकरी कुटुंबातील गरिबीची जाण ठेवून आपले शिक्षण अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत पूर्ण केले.